नमस्कार. आता सगळे सुभेदार हे देवदर्शनाला गेलेले असतात. अर्जुन आणि सायली घरात असतात. आता मधुभाऊ म्हणतात, प्रिया बाहेर गेली आहे वाटतं, आपल्याला परत एकदा तिची बॅग चेक करता येईल, त्यात खरंच तो साऊचा फोटो होता का, माझ्या साऊ बाळाचा फोटो होता का, मला एकदा परत बघावं लागेल. म्हणून मधुभाऊ परत प्रियाच्या रूममध्ये येतात आणि ती प्रियाच्या कपाटातली परत बॅग उपसतात आणि शोधत असतात, पण त्यांना काही तिथे तो फोटो दिसत नाही. आता सर्वजण बाहेर पडलेले असतात. तेवढ्यात प्रिया कल्पनाला म्हणते, आई थांब हा, मी पटकन माझा मोबाईल घेऊन येते, मी मोबाईल विसरले. आणि प्रिया येऊन बघते तर काय, मधुभाऊ तिच्या रूममध्ये काहीतरी शोधाशोध करतायत. ती म्हणते, हा म्हातारा तो फोटो शोधत असेल, पण याला तो फोटो मिळणारच नाही. आता आरडाओरडा करू का, याला रंगेहात पकडू का? नाही नाही, दुसराच काहीतरी मोठा धमाका केला पाहिजे. याला केवढं शोधायचं आहे ना फोटो, तेवढा शोधू दे, पण ह्याला काही तो फोटो सापडणार नाही, असं म्हणून प्रिया निघून जाते. आता नंतर प्रिया एक नाटक करते. तिला पूर्ण आजीने एक हार दिलेला असतो, तो हार नेऊन ती मधुभाऊ जिथे राहत असतात गेस्ट रूममध्ये तिथे नेऊन ठेवते त्यांच्या बॅगेत. आणि इथे घरात सगळ्यांना येऊन सांगते, पूर्ण आजी आई मला ना तुम्ही दिलेला हार तो सापडत नाही आहे, मला तो हार घालायचा आहे पण तो आता सापडत नाही आहे. तेव्हा मला काय वाटतंय, आपण ना सगळ्यांच्या रूमची झडती घेऊया. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, ठीक आहे, पहिली ना अश्विन तू अर्जुनच्या रूमची झडती घे. आता अश्विनला कल्पनाचा राग येतो. अश्विन म्हणतो, मम्मा काय बोलतेस तू, हे तुला तरी कळतंय ना, आमच्या रूमची झडती? तेव्हा कल्पना म्हणते, हो सगळ्यांच्या रूमची झडती घेतलीच पाहिजे. पूर्णाईंनी दिलेला तो तन्वीला हार महागडा आहे, तो हार सापडलाच पाहिजे, असा कसा गायब होऊ शकतो? लगेच सायली मनात म्हणते, हा प्रियाचा डाव आहे, मला माहीत आहे प्रिया, मी तुला बघितलं आहे, तू मधुभाऊंच्या रूममध्ये हार नेऊन ठेवताना मी तुला बघितलं आहे, पण तिथे तुला तो हार सापडणारच नाही, तो हार मी आणून परत तुझ्याच कपाटामध्ये ठेवला आहे. आता कल्पनाने सांगितल्याबरोबर अश्विन जाऊन अर्जुनच्या रूमची झडती घेतो, त्यांना तो हार कुठेच सापडत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा इथे दादाच्या रूममध्ये तो हार नाही आहे. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, मग मधुभाऊंची रूम चेक कर. आता मधुभाऊंना आणि सायली अर्जुनला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते, नाही मधुभाऊ हार घेऊच शकत नाही. प्रिया म्हणते, का, तुला काय माहीत, अगं आपण नसताना ते माझ्या रूममध्ये येऊ शकतात, माझ्या बॅगला हात लावू शकतात, तर ते बॅगमधला माझ्या कपाटातला हार नाही घेऊ शकत, यांनीच हार घेतला आहे, हे चोर आहेत. आता प्रिया नको नको ते मधुभाऊंना बोलते. अर्जुन आणि सायलीला खूप तिचा राग येतो आणि मधुभाऊंचा अपमान होत असतो ते बघून वाईट वाटतं. आता सर्वच जण मधुभाऊंच्या रूममध्ये जातात. अश्विन आणि प्रिया त्यांच्या रूमची झडती घेत असतात, पण हार कुठेही सापडत नाही. आता अर्जुन म्हणतो, काय झालं, सापडला का हार? तेव्हा अश्विन म्हणतो, नाही. आता प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते, मी तर इथेच हार ठेवला होता, हार कुठे गेला आणि हार खरंच गायब झाला की काय, नक्की काय गडबड आहे?
हे प्रियाला काही कळत नसतं, पण सायलीने तिचा डाव उधळून लावलेला असतो हे मूर्ख बामट्या प्रियाला काही माहीत नसतं. आता अर्जुन म्हणतो, आता अश्विनची रूमची झडती मी घेणार. आता लगेच सगळीजणं अश्विन आणि प्रियाच्या रूममध्ये येतात. अर्जुन सगळीकडे शोधाशोध करत असतो आणि अर्जुनला कपाटामध्ये तो हार सापडतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, हाच का तो हार? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो हो, हाच तो हार. आता प्रिया सगळ्यांसमोर तोंडावर पडलेली असते. तेव्हा सायली पुढे येते आणि प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली का मधुभाऊंवर खोटा आळ घेण्याची? त्यांना तू चोर ठरवलंस? अगं ज्यांनी तुला लहानाचं मोठं केलं, बापासमान प्रेम दिलं, अशा माणसाला, अशा बापावर तू चोरीचा आळ घेतलास. कुठे फेडशील ग ही पापं? किती नीचपणा करतेस तू. आता कल्पना आणि पूर्णाजी सगळ्यांनाच धक्का बसतो की हा हार तिच्याच रूममध्ये कसा सापडला. अर्जुन म्हणतो, मम्मा बघितलंस ना, हार हिच्याच रूममध्ये आहे, पण हिने सगळा हा ड्रामा केला. मुद्दाम तिने खोटा मधुभाऊंवर चोरीचा आळ घेण्यासाठी हे केलं आहे. आता बोला तिला, बोल ए अश्विन, बोल तुझ्या बायकोला. पण कुणीही काही बोलत नाही, सर्व खाली मान घालून उभे असतात. आता सायलीच बोलत असते. सायली म्हणते, प्रिया आत्ताच्या आत्ता मधुभाऊंची पाय धरून माफी माग. तेव्हा आता प्रिया सायलीकडे बघते. सायली म्हणते, माझ्याकडे बघू नकोस, तू त्यांची माफी माग. आणि आता सायली ही प्रियाला मधुबाई भाऊंच्या पायाशी फेकते आणि माफी मागायला लावते. शेवटी आता प्रिया ही मधुभाऊंची सगळ्यांसमोर माफी मागते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.